तरी म्हणलं पाणी कमून येणार, मर्यायनी इथं बारा खोलून ठेवलंय. मी बसली वाट बघत पाण्याची, पाणी कमून येणार, पाणी कमून येणार, आणि इथं बसली खोलून. आकलीचा भाग नाही थोडा सुद्धा, मला नाही काय बी करते. अय अय अगं तू कस काय आज इथं बार काढलं मला सांग, कस काय काढलं तू?
कस काय म्हणजे अहो घरी कुणी नव्हतं काय नाही, तुम्ही बी कुठं दिसाना म्हणून म्हणलं आता इकडे कांद्याला पाणी नव्हतं म्हणलं द्यावं.
आपल्या 4 दिवसाच्या पाया लावलेल्या आहेत ना, हा अजून दिवस मावा नाही, माझी पाळी दिवस मावळपर्यंत, तू कस काय मला खोललं?
अहो पण तुम्ही मला दिसल्याच नाही की इथं कुठं कोणीच नव्हतं म्हणून म्हणलं चला घ्यावं चालू करून.
मी तिकडे कोक चालू करायला गेले, तुझ्या काय डोळे कुठे गेलते बाई बघायला नीट?
कुठं कॉक बंद होता,
तू आलीच नाही बघायला, सांग ना, मला तिथं खोलून बसली.
कॉक बंद होता, मी चालू करून घेतलंय पाणी.
मी तिथं बघते वाट बसली, मग मी खोलून बसले, पाणी कमून येणार, पाणी कमून येणार, मला काय माहिती बाई सगळी अशा कारभार करून बसल्यात म्हणून.
बया किती खोटं बोलता हो तुम्ही ताई. कॉक बंद होता, मी चालू करून आले.
काय
म्हणजे मी पाणी घेतलं म्हणून लगेच तुम्हाला झोंबलं म्हणून आल्या की लगेच भांडायला.
ती काही का असं ना झोंबून आता काय हो, पण अजून दिवस मावा नाही, मला एवढं कधी तू पाणीच कसं काय घेतलं माझं सांग?
पाणीच कसं काय घेतलं म्हणजे आता काय माघारी देऊ काय?
महागाई तुला तुझी गरज काय होती? अजून दिवस मावा नाही, पाणी माझा आज शेवटचा दिवस होता.
अहो पण तुम्ही सोडलं होतं का पाणी?
काय सोडलं होतं का?
सोडलं होतं का तुम्ही? नव्हतं ना, मग घेतलं म्हणून काय बिघडलं काय?
अगं घेतलं म्हणून काय बिघडलं नाही, पण आज माझ्या आज इथं तू पाणी घेतलं, माझ्या 2-4 सालासाठी राहिलं, जळून जाय का नाही अजून 4 दिवसांनी, ती सांग बरं मला.
घ्या की मग, झालाय माझं, घ्या तुम्ही.
तुझ्या कोणी धंदे केले ते असे उरफाटे. आणि मला खरं मला हे कळत नाही, तुला वायली निघायच्या आधी नव्हतं येत गं सगळं, आता कसं यायला लागलं का तुला?
ते तुम्हाला काय करायचंय, आमचं आम्ही काही करू.
हा मग तुला तेव्हा रानात जाता येत नव्हतं, मग आणता नव्हती येत, भरणं नव्हतं करता येत.
अहो पण त्या चौकशी तुम्हाला दिल्यात कुणी, तुम्हाला काय करायचंय बाकीचं?
अगं सगळे नाटकी, तू नाटकी, सगळे नाटक आहेत तुझ्या अंगात, काय नाही बाकीचं. वायली तुला वायली निघायचं व्हायचं ना म्हणून ते नाटक होते सगळं.
तुम्ही कमी आहेत काय? तुम्ही कमी आहेत?
आता कळलं मला, सगळे बघतील आता घरचे बी.
घरचे बघते काम आम्ही करू नाही तर नाही करू, आता मला करावंच लागेल की वायला राहिलं म्हणून.
अगं बाई पण आधी नव्हतं ना येत तुला, आधीच ना माझा जीव खाल्ला ना तू.
अहो पण तुम्हाला करायचंय काय? तुम्हाला मी काय म्हणते, तुम्हाला करायचंय काय?
मला काही मला घेणं नाही देणार नाही, तू कर, नाही तर तुझं तसंच पडू दे, पण माझं पाणी घेतलं, माझं एवढंच म्हणणं आहे, बाकीचं काहीच म्हणणं नाही.
मग
तू माझं पाणी घेतलंच कसं काय?
तुमचं पाणी म्हणजे सगळं बंद होतं, कुणी घरी नव्हतं म्हणून घेतलंय मी. आता बी तुम्हाला नीटच सांगते.
नीट सांगते, नीट सांगणार पडली तू.
तुम्ही कुठं जाऊन बसले पाणी, ते कॉक चालू नाही काय नाही, खुशाल वर मग वर तोंड करून मला म्हणताय
हा बरोबर ना ग, मला काही काम नाही त्याच्यामुळे बसले असं पुढे जाऊन. तुला कामाची ना, तू कामाचा पुतळा एवढा, आणि मला काय काम आहे?
तसं बी. हा तुम्ही आहे ना कामाच्या, तुम्ही आहे ना कामाच्या, मी नाही, मला काय येतंय तेव्हा.
तेच ना मग, तुला आधी काही नव्हतं येत ग, आता सगळं यायला लागले तुला ना, आधी काहीच येत नव्हतं, तर माझा जीव खायचा होता ना तुला त्याच्यामुळं.
तेवढ्यासाठीच आले मी तुमचा जीव खायला.
मग दुसरं काय त्यासाठीच आलेली तू.
माझं काय म्हणणं आहे, नुकसान झालं ना माझं. 4 दिवस आता सोपं आहे का परत इथंच बंद करायचं, तिकडं खाली पाणी न्यायचं, किती वेळ लागल? तो पण लाईट गेली मग काय करायचं?
उगाच लय नका टमा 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 बोलू. ही मी आता बंद करते, जाऊन तिकडे तुमचं तुम्ही चालू करा.
हा लय चालू कर बंद बंद. मी लसूण लावला आणि टोपले टोपले भरून नेला, तेव्हा म्हणलं जाऊन दे, सगळा वेळ जाऊन दे जाऊन दे म्हणून तू तर सगळं माझं ओढूनच घ्यायला लागली.
तवाची तवा बोलले ना, आता परत काय काढायची गरज आहे का इथं?
तू काढायला लावती, तू
हा? मी काय काढायला लावलेलं नाही, तुम्ही उगाच सारखं सारखं तेच तेच माझ्या मागं लावू नका.
तू ना तू काढायला लावती मला म्हणून बोलायची वेळ येते का? तू तू का तसं करते मग?
काय केलं मी?
तुला काय गरज होती मला पाणी घ्यायची?
सारखं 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 फिरून काय रुबाब करत असता हो तुम्ही माझ्यावरती?
तू नीट राहिलो काय रुबाब करीन मी तुझ्यावर?
काय नीट राहायचंय अजून तुमच्या संग हे तुमचं असलं वागणं बघून?
हा वागायला मी तर काय दगडाने खाते बघ तुला.
तेवढंच राहिले आता, तेवढं करा.
हा तू तू सगळं करून बसली नाही का?
उगाच लय नका बोलू, उगाच हे मी बंद करायला लागले, जाऊन तुम्ही तिकडे चालू करा.
हा असं शिकवलं असेल तुला.
मला काय उगाच हा असं शिकवलं असं उगाच लय नका रान हाकत बसू इथं माझ्यापाशी.
हा काय आधार हाणलं ग मी?
काय रान हाकली आतापर्यंत कमी हाकलंय का? करायचं ते चालू करून घ्या.
मला नाही शिकवलं तसं आहे, तू ओढून घ्यायचं कोणाचं नुकसान करायची. आता घेतलंय तर घे, लागली बंद करायला आणि चालली सांगायला. तुला शिकवलं असं तसं मला नाही शिकवलेलं तसलं.
उगाच माझ्या शिकवण्यापर्यंत जाऊ नका, तुम्हाला जसं काय लय चांगलं शिकवलंय.
अगं मला चांगलं शिकवलंय, मला चांगलंच शिकवलं नाही. आता मी बंद केलं असतं तिकडं माझं पाणी घेतलं असतं.
आता तुम्हाला म्हणलं ना बंद करते म्हणून घ्या म्हणून, तुम्हाला कशाला उगाच पुढचं बोलता तुम्ही?
तुला ते आधी कळलं पाहिजे होतं ग, पाणी माझं घ्यायचं आधी कळलं पाहिजे होतं. आता कळून काही उपयोग नाही ग तुला.
पाणी माझ लय तुम्हाला मागचं पुढचं उकरायची सवय आहे पहिल्यापासूनच.
आणि तुला काय इथं काय खडं खाल्लं काय मी उकरून उकरून? हा चाली सांगायला कमी पण नाहीच का तुझ्या अंगात अजिबात?
बरं आता घ्यायचंय का नाही तुम्हाला? घ्यायचंय का नाही हे पाणी?
काय घ्यायचं का नाही? आता आता नाही घ्यायचं, घे तुझं भरून. मला नाही सर तसं सांगितलेलं. कर काय करायचंय ती
करते माझं मी, काय सांगायची गरज नाही मला.
आधी मनाने करायचं, परत रुबाब करायचं वरून.
कोण रुबाब करताय बघा आधी नीट.
तुझं तूच काय तोरत राहते तुझ्या, तू नको सांगू मला.
तोऱ्यात राहणाऱ्या कोण आहे बघा, तोंड बघा जाऊन.
तूच बघ, तूच बघ ग, मला नको सांगू, तूच बघ, तुझंच बघ, तू मला नको शिकू.
माझंच बघते, कुणाचं बघायला मला काय लय मोठी हौस नाही आली. आणि काय कुणाचं तोंड बघून लय चांगला दिवस चाललाय कुणाचा.
तोंड बघायला म्हणजे काय झाले माझ्या तोंडाला?
काय झालंय तुमच्या तोंडाला? काय नाही, जावा तुमचं तुम्ही बघा तिकडे. आता चाललेत ना, जा ना गपगुणाने.
हा मी गपगुणाने चालले, तू कशाला मागून वाटवट लावली?
काय वटवट लावली मी? जावा ना आता गपचूप चालल्यात ना, उगाच इथं आल्या.
लगेच गोरण फिरण काळण बिरण काढायला लागली. काय
सकाळपासून कुणी भेटलं नाही काय तोंडी लागायला म्हणून माझ्याकडे आल्या.
अगं बाई काय पिकते म्हणूनच खाती तू, नाही तर काय खाशील ग? लय गोरापणाच तोरा नाही दाखवा माणसाने, हाय त्याच्यातच राहावा समाधानी.
कोण तोरा दाखवते बघा आधी नीट, आणि बास करा उगाच.
तू तर मगाशी म्हणली मी गोरी आहे, मग काय करायचंय? गोरे बरं हाय तुझं तर.
कुणाला नाही सांगत मी बुरी आहे म्हणून.
आता मगाशी तर म्हणली मला.
म्हणले असं
शहाणपणा करायचा
आली मोठी शहाणी मला शिकवायला काम.
आता कवर बडबड करते मागून, आता बास कर ना जरा.
आता जावा ना, चाललेत ना कुणाली गप. तोंडी लागल्याशिवाय काही येतच नाही. भांडणं करायला काय खुरापत म्हणून यायचं आपलं उगाचच.
मरणाचं काम असतं एक तिथं.